अमरावतीतल्या चांदूर बाजार तालुक्यातील Riddhapur येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा Riddhapur येथे Riddhapur ते तिवसा या रस्त्यावरील संबंधित ठेकेदार याने दलित वस्तीमध्ये अपूर्ण कॉन्क्रीट नाल्या, अपूर्ण सोडलेला रस्ता पूर्ण करण्याकरिता दुसऱ्या दिवशीसुद्धा शिवसेनेचे आमरण उपोषण विविध मागण्यासंदर्भात सुरू असलेल्या उपोषण मंडपाला बुधवार रोजी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज कडू, उपजिल्हाप्रमुख योगेश घराड, मोर्शी वरुड विधानसभा संपर्क प्रमुख बंडू साऊत, तालुका प्रमुख रवी गुल्हाने, युवा सेना नेता उमेश शहाणे व जिल्ह्यातील असंख्य शिवसैनिक यांनी उपोषण मंडपाला भेट दिली. जिल्हाप्रमुख मनोज कडू यांनी उपोषणकर्त्यांची त्यांच्या मागण्याच्या संदर्भात चर्चा करून जिल्हाधिकारी, तहसीलदार मोर्शी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता यांच्याशी चर्चा करून उपोषणकर्त्यांच्या सर्व मागण्या लवकरच सोडविण्यात येतील या संदर्भामध्ये सकारात्मक भूमिका दर्शविली. जोपर्यंत वॉर्ड क्रमांक 6 मध्ये अपूर्ण कॉन्क्रीट नालीचे खोदकाम करण्यास सुरुवात करीत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार अशी भूमिका Riddhapur येथील जिल्हा परिषद सर्कल प्रमुख मंगेश शेळके, पंचायत समिती सर्कल प्रमुख सचिन डवके, शाखा प्रमुख गोपाल सेवातकर, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण जावरकर, मनोज वानखडे, प्रभाकर लव्हाळे, बाळकृष्ण वानखडे, वंदना वानखडे यांनी आपली भूमिका घेतली. Vidarbha news bureau, Amravati.
Riddhapur ते तिवसा या महामार्गावर माधव इन्फ्रा कंपनीने अपूर्ण नाल्या गेल्या एक वर्षापासून अपूर्ण ठेवल्या होत्या. त्याकरिता त्या अपूर्ण कामे हे पूर्ण करण्याकरिता येथील शिवसेना शाखा Riddhapur तर्फे दिनांक 14/2/2023 पासून आमरण उपोषणास सुरुवात झाली आहे. आज दिनांक 15/2/2023 रोजी माननीय शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोजभाऊ कडू तसेच उपजिल्हा प्रमुख योगेश घारळ, संघटक बाबूजी राऊत साऊत, बंडूजी साऊत, रवींद्र गुल्हाने मोर्शी तालुका प्रमुख अतुल काळे यांनी आज उपोषण मंडपाला भेट दिली आणि त्यांनी या मागण्यासंदर्भात माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांच्यासोबत या विषयावर चर्चा केली. तसेच या तहसीलदार साहेब यांच्यासोबतसुद्धा चर्चा केली आणि या मागण्यासंदर्भात संबंधित ठेकेदारांना सांगून त्यांच्या समस्या निकाली काढावं असे त्यांनी यावेळी सांगितले.